Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दरवर्षीप्रमाणे नागपूर येथे दीक्षाभूमीवर 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिवस साजरा करण्यात येणार आहे. त्याकरता नागपूर येथील दीक्षाभूमीवर लाखोंच्या संख्येने अनुयायी येत असतात. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलशाचे दर्शन घेण्यासाठी या दिवशी देशभरातून बौद्ध अनुयायी आणि आंबेडकरी विचारधारेचे अनुयायी येतात. त्याकरता मोठ्या प्रमाणात कायदा व सुव्यवस्था याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. यासाठी AI तंत्रज्ञानाचा वापर प्रथमच करावा लागत आहे. त्यासाठी तेथे घडणारा अनुचित प्रकार किंवा जास्त संख्येत कुठे गर्दी होत आहे, दीक्षाभूमीच्या आत आणि बाहेरील भागांमध्ये कोणत्याही प्रकारचा धोका निर्माण होईल अशा घटनांवर बारकाईने लक्ष ठेवण्यासाठी 100पेक्षा जास्त CCTV कॅमेरे कार्यरत असून AI टेक्नॉलॉजीद्वारे जिथे धोका निर्माण होत असेल किंवा नागरिकांची मोठ्या संख्येने गर्दी होत असेल त्यासाठी तंत्रज्ञान मदतगार ठरणार असून यासाठी नागपूर पोलीस झोन क्रमांक 1चे DCP Rishikesh Reddy यांनी याबाबतची माहिती आमचे प्रतिनिधी विशाल जाधव यांना दिली व दिलेल्या माहितीनुसार यावेळेस या तंत्रज्ञानाने आपण पुढे होणाऱ्या उत्सवांकरता तंत्रज्ञानाद्वारे नागरिकांच्या सोयीसाठी काय काय करू शकतो याचे एक उत्तम उदाहरण म्हणून आपल्यासमोर या तंत्रज्ञानाचा वापर झाल्यानंतर पुढील माहिती मिळेल असे सांगितले.